महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षांची नावे जाहीर करण्यात आली. यात नांदेड ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून डॉ. संतुकराव हंबर्डे यांची फेरनिवड करण्यात आली. याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केले. डॉ. संतुकराव हंबर्डे म्हणाले की, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टी पक्ष तयार असल्याचे.
खरं तर मी पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्वच वरिष्ठ नेते यांचे मनापासून मी आभार मानतो.
जाहीर होणार आहे, काय तयारी आहे?
तयारी पूर्णतः आहे. आमची बूथ प्रमुखापासून ते जिल्हा अध्यक्षापर्यंत तयारी केलेली आहे. आम्ही एका एका बूथवर आमची एक समिती आहे, ती समिती पूर्ण काम करत आहे. ती समिती बारा लोकांची असून प्रत्येकाला एक एक विषय वाटून दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यक्रम असतील किंवा सरकारच्या योजना असतील, ते लोकांपर्यंत कशा पोहोचता येतील, अशी जे सरकारने जी मागच्या अकरा वर्षात कामं केली मोदी सरकारने किंवा युतीच्या काळात जी कामं केली जनतेच्या हिताची, ती आम्ही जनतेपर्यंत आमच्या बूथ समितीमार्फत पोहोचू आणि आम्ही आमची तयारी करू.
दक्षिणमध्ये भांगर.
नाही, हे तर कार्यकर्त्याच्या मनावर असेल. आज काय आम्ही कुणी निर्णय घेणारे नेते नाही. एकटा चालायचं का युतीमध्ये चालायचं, हे सगळे निर्णय वरिष्ठ नेते घेतले आमचे.